जय महाराष्ट्र क्रीडा मंडळ कल्याण पास्थर.
बाकीचे जे गोविंदा पथक आहेत त्यांनी ह्या गोविंदा पथकाला आपलं संरक्षण कवच तयार करायचं आहे. प्लीज प्लीज आम्हाला आणि या गोविंदा पथकाला सहकार्य करायचं आहे. एकमेकास साथ करू अवघे धरू सुपंथ असं काहीतरी म्हटलेलं आहे, त्या युक्तीप्रमाणे आपल्याला इथे वागायचं आहे आणि आपल्या इथे कुठल्याही गैर गैरवर्तन करू नका, कारण आपल्यावर सी सी कॅमेऱ्याची नजर आहे.
सुंदर असा प्रयत्न.
आजच्या ह्या गोविंद गोविंद उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की सकाळपासून आतापर्यंत भरपूर गोविंदा पथक इथे सलामीत गेले आणि वैशिष्ट्य.